संभाजीनगरमधून मोठी बातमी समोर येते. वंचितच्या उमेदवारानं औरंग्याच्या कबरीचं दर्शन घेतलेलं आहे. वंचितच्या उमेदवारानं औरंग्याच्या कबरीचं दर्शन घेतल्यानंतर आता मोठा वाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. उमेदवार अफसर खान याने घेतलेल्या दर्शनानंतर आता वादाची शक्यता.
लगा रहे खासदार कि आले गेले मेले. अरे भाई, आले गेले मेले तू बोल रहा, तू होता कौन बोलने वाला? औरंगजेब रहमतुल्लाह अलैह के बारे में इस तरह की अगर तू भाषा करता हूँगा तो तू मुस्लिम समाज का है या नहीं, मेरे को ये भी शंका है। रहा दूसरा सवाल कि आपने ये बोला कि कबर उठा के हैदराबाद लेके जाओ, तो कितनी गलत बात है, कितनी बुरी बात है। तू अब पागल हो चुका।
तर याच संदर्भात आमचे प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगरचे विजय चिडे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
संपूर्ण राज्यभरामध्ये लोकसभेची रणधुमाळी जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर जे आता पक्षाकडून उमेदवार घोषित करण्यात आलेले आहे ते आता वेगवेगळ्या दर्शनाला जाताना पाहायला मिळत आहे. असंच जर बघितलं तर आज वंचितचे उमेदवार अफसर खान यांनी आज थेट खुलताबाद या ठिकाणी जाऊन औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढवली आहे आणि त्याच पद्धतीने तिथं दर्शन देखील घेतलं आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा वादाला पेट मिळाल्याचे पाहायला मिळत आहे. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देखील यापूर्वी खुलताबाद या ठिकाणी जाऊन औरंगजेब यांचे दर्शन घेतले होते. त्यानंतर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगलाच वाद पेटला होता. मात्र आता पुन्हा एकदा वंचितच्या उमेदवारांनी पाहिलं तर त्या ठिकाणी जाऊन आता दर्शन घेतलं आणि त्यामुळेच आता पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये आता राजकीय वाद जो आहे तो वाढण्याची शक्यता जी आहे ती आता राजकीय सूत्रांकडून वर्तवली जात आहे. कुठंतरी आता औरंगजेब यांचे दर्शन घेऊन मुस्लिम वोटिंग जे आहे ती वळवण्याचा प्रयत्न जो आहे ते वंचितकडून आता घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि त्यामुळे जर बघितलं तर तसंच आता या ठिकाणी जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये यापूर्वी MIMचा खासदार होता, त्यांच्यावरती आता अफसर खान यांनी चांगला निशाणा साधला आहे. आणि बघितलं तर औरंगजेब हे याच हिंदुस्थानामध्ये जन्मले होते आणि या ठिकाणी ते त्यांचा मृत्यू देखील झाला होता. त्यामुळे त्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी राज्य केलं आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना रजाकार म्हणू नका. आले गेले आणि मेले असे सुद्धा शब्द तुम्ही वापरत असाल तर मी तुम्हाला मुस्लिम समजत नाही असं देखील आता वंचितचे उमेदवार अफसर खान यांनी बोलून दाखवलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा राजकीय क्षेत्राला चर्चेला आता पेव फुटल्याचे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.